भंडारा जिल्ह्यात पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतोय. पत्रकारितेच्या नावाखाली लाच मागणारे हे बोगस पत्रकार किती दिवस मोकाट फिरणार? पत्रकारांचा बिल्ला वापरून लोकांना धमकवणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? खरे पत्रकार बदनाम होत आहेत आणि बोगस पत्रकार मात्र लाच मागतायत. हा कोणता न्याय? भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील रामपुरी गावात काही दिवसांपूर्वी स्वतःला पत्रकार म्हणवणाऱ्या राकेश शिंदे या व्यक्तीवर गावकऱ्यांनी गंभीर आरोप केलाय. गावकऱ्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, हा माणूस पत्रकार नाही, पण पत्रकारांची ओळख दाखवून लोकांकडून पैशांची उघड मागणी करतोय. राकेश शिंदे हा कोणत्याही अधिकृत माध्यमात कार्यरत नसताना मी पत्रकार आहे, न्यूज एजन्सीचा प्रतिनिधी आहे अशी ओळख देत फिरतो आणि सरकारी कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, गावातील प्रतिष्ठित लोक यांच्याकडून बातमी चांगली दाखवतो, थांबवतो अशा कारणावरून लाच मागतो असा आरोप नागरिकांनी केलाय. गावकऱ्यांचा थेट आरोप आहे, पत्रकारांचा बिल्ला दाखवून जो पैसे मागतो तो पत्रकार नव्हे, तो समाजाचा लुटारू आहे. अशा लोकांवर कठोर कारवाई हवी. गावकऱ्यांनी सांगितलंय की या राकेश शिंदेने नुकतीच आपल्या चॅनलच्या आकाश नंदागवळी यांची जनता न्यूज या चॅनलमध्ये बदनामी करणारी बातमी प्रसिद्ध केली. त्या बातमीत म्हटलं गेलं, पत्रकार पदाला बदनाम केलं, आयडीचा गैरवापर केला आणि त्यांना चॅनलमधून काढलं. पण सत्य वेगळंच आहे. आकाश नंदागवळी हे Garja Maharashtra 24 न्यूजचे अधिकृत रिपोर्टर आहेत. त्यांचा जनता न्यूज या चॅनलशी काही संबंध नाही. मग प्रश्न असा, ज्याने खोटं बोलून दुसऱ्या पत्रकाराची बदनामी केली तोच माणूस गावात पत्रकार म्हणून फिरतोय, हे कोणाचं अपयश? पोलीस प्रशासनाचं की मीडिया संघटनांचा? आणखीन एक धक्कादायक खुलासा, राकेश शिंदे हा सामान्य नागरिक नसून क्रिमिनल रेकॉर्ड असलेला गुंड प्रवृत्तीचा माणूस असल्याची माहिती समोर आली आहे. दारू विक्रीचे गुन्हे, गैरवर्तनाचे प्रकार आणि अगदी देह व्यापाऱ्यांच्या संशयित प्रकरणातही त्यांचं नाव चर्चेत असल्याची चर्चा गावभर सुरू आहे. नागरिकांची मागणी स्पष्ट आहे, पोलीस प्रशासनाने चौकशी करून अशा बोगस पत्रकारांवर कडक कारवाई करावी. खरे पत्रकार आणि बनावट पत्रकार यांच्यातील फरक स्पष्ट व्हावा. मीडिया संघटनांनीही अशा गैरवर्तनावर ठामपणे आवाज उठवावा. स्थानिकांनी सांगितलं आहे की या सर्व प्रकरणाची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्याची तयारी सुरू आहे. तक्रारीनंतर राकेश शिंदे यांची कागदपत्र, ओळखपत्र आणि पत्रकार मान्यता तपासली जाणार आहे. शेवटी एकच प्रश्न, पत्रकारितेचा वापर समाज बदलण्यासाठी व्हावा का की लोकांना धमकवण्यासाठी? पत्रकार की गुंड? उत्तर तुम्हीच द्या. तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा.